मुंबईचं आझाद मैदान इतिहास घडवणारी हीच ती जागा. कधी स्वतंत्र सैनिकांनी आवाज बुलंद केला, कधी कामगारांनी हक्कांसाठी लढा दिला, तर कधी विद्यार्थ्यांनी भविष्य सुरक्षित करण्यासाठी इथे मोर्चे काढले. आजही ही जागा आंदोलनाचं केंद्रबिंदू आहे आणि आता पुन्हा एकदा हे मैदान गाजणार आहे, कारण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आपल्या ठाम भूमिकेसह इथे दाखल झाले आहेत. पण यावेळी आंदोलनाच्या जोडीला काही अटी शर्तींचं जाळही आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आंदोलक मुंबईत दाखल झाले आहेत. आझाद मैदान हे त्यांचं मुख्य ठिकाण आहे, जिथे ते उपोषण आणि आंदोलन करणार आहेत. पण हे सोपं नव्हतं. गणेश उत्सव आणि पावसामुळे पोलिसांनी सुरुवातीला मनाई केली होती. मुंबई हायकोर्टात जनहित याचिका दाखल झाली आणि 26 ऑगस्टला सुनावणीही झाली. कोर्टाने सांगितलं की आझाद मैदानात परवानगी नको, अन्यत्र जागा द्या. पण जरांगे पाटील ठाम राहिले. ते म्हणाले, आम्ही नियम पाळू पण लढा थांबवणार नाही. अखेर पोलिसांनी काही अटींवर परवानगी दिली. हे आंदोलन फक्त एका दिवसासाठी आहे आणि त्यातही कडक नियम आहेत. चला या अटींवर एक नजर टाकूया. पहिली अट, आंदोलन फक्त एका दिवसासाठी आणि शनिवार, रविवार किंवा सुट्टीच्या दिवशी नाही. दुसरी अट, वाहनांसाठी विशेष नियम. आंदोलक ईस्टर्न फ्रीवे वरून वाडी बंदर पर्यंत येतील आणि मुख्य नेत्यांसोबत फक्त 5 वाहने आझाद मैदानात जातील. बाकी सर्व वाहने शिवडी, ए शेड किंवा कॉटन ग्रीन मध्ये पार्क करावी. अट तिसरी, फक्त 5000 आंदोलकांसाठी 7000 चौरस मीटर जागा राखीव आणि इतर आंदोलकांनाही तिथे जागा मिळेल. चौथी अट, मोर्चा फक्त ठरलेल्या क्षेत्रातच, बाहेर नाही. पाचवी अट, ध्वनिक्षेप किंवा लाऊडस्पीकर वापरण्यासाठी वेगळी परवानगी घ्यावी लागेल. सहावी अट, वेळ फक्त सकाळी 9 ते सायंकाळी 6 पर्यंत, त्यानंतर मैदान सोडावं लागेल. सातवी अट, जागेवर अन्न शिजवता येणार नाही, कचरा टाकता येणार नाही आणि स्वच्छता राखावी लागेल. आठवी अट, गणेश विसर्जनात अडथळा नको, धार्मिक भावना दुखावता येणार नाहीत आणि लहान मुले, गर्भवती स्त्रिया किंवा वृद्धांना सहभागी करू नये. मुंबईच्या रहिवाशांना कमीत कमी त्रास होईल, रहदारी सुरळीत राहील असा विचार या अटींमध्ये आहे. हे नियम पाहता हे आंदोलन किती आव्हानात्मक आहे हे लक्षात येतं. पण जरांगे पाटील यांचा निर्धार कमालीचा आहे. अंतरवाली सराटीतून त्यांची यात्रा सुरू झाली आणि ते म्हणतात, कितीही दिवस लागले तरी संघर्ष सुरूच राहील. सरकारकडून समजूत काढण्याचे प्रयत्न झाले, पण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवर ते ठाम आहेत. कोर्टाचा आदर करतो, पण हे सगळं सरकारचं खेळ आहे, असं ते प्रेस रिलीज मध्ये म्हणाले. तुम्हाला काय वाटतं, हे आंदोलन यशस्वी होईल का? मराठा समाजाला न्याय मिळेल का? तुमचे विचार आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.